आता आलो आम्ही लेण्याजवळ, पण आम्हाला काय वाटलं होतं का तसं शिकवणं पहिले ते येलो तिथं, तर आम्हाला माहिती नव्हतं इथे तिकीट पण फाडणं लागतं. तर आता ते जायला तिकीट आणण्यासाठी, तर परत जाऊन आलो आता आम्ही. तर तिथे काही नंबर लागून नाही राहिला लवकर, थोडा टाईमच उरला, आत्ताच गेले म्हणा. कारण की आमचं पहिलेच गेलो असतो आम्ही, तर आम्हाला माहिती नव्हतं का तिकीट पण लागतं म्हणून तिथं. तर पहिले काही लागे नाही म्हणे, तर आता नीटच गेलो आम्ही. तर तिथून परत धाडा आम्हाला पुन्हा तिकीट आणण्यासाठी. तर आता जायला पाच 40 रुपये तिकीट आहे वाटतं. तर भरपूर महाग झाला आता. पहिलं नव्हतं, पहिलं होतच नाही म्हणे, तर आता लागलं पुन्हा तिकीट करणे. तर चला आता लेण्या तिकडं पुढे आहे. तर पुऱ्या दगडात कोरेले त्या. तर तिथला व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला कसा घेतं आणि तिथल्या लेण्या पण दाखवते. तर आता आम्ही जिथे येले ना तिला वेरूळ लेणी म्हणत्या, तर वेरूळला येले आम्ही. तर तिकडं महादेवाचं मंदिर पण आहे. तर महादेवाचं मंदिराजवळ व्हिडिओ गेले मी, तर तुम्हाला तिथले पण व्हिडिओ नक्की दाखव, कारण की आज भरपूर लांब आलो लोकेशनला. तर आता ब्लॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला बाकीचं. हे पहा असं डॉलर वाणी ते. तर आम्हाला यायला काय वाटलं शिक्के देऊ राहिले, यानं पैसे दिले तिथे जायला माहिती नव्हतं. तर तिथून आणले पहा त्याने तिकीट काढून. तर हे पहा असे राहत असे तिकीट. तर तुम्हाला दाखवते मी, मीच पाहिलं नाही, आता तुम्हाला दाखवून लावले. तर आता तिथे ते जमा करून घेत्या. तर त्याचे पहिले म्हणलं चला तुम्हाला दाखवून देते. तर आता पाहिले ते घेऊन सनी. तर आता जाणं आहे आम्हाला तिकडं. तर आता तिथे जमा करणे आणि त्याच्यानंतर पुढे जाणे.
कुठं टाकला? थांबा थांबा. हा, जा आता पुढं लोटा, पुढं लोटा. हे घ्या, जवळ जा, पुढं जवळ जा, पुढं लोटा.
हां,
हे घ्या भाऊ. टोकन लेके जाओ.
तर आता आलो का पुढे, मला आम्हाला माहिती नव्हतं. तर तिथे गेले आता टोकन. तर पुढे भरपूर गर्दी आहे आता. तर हे पाहिजे इथं पुरं वडाचे झाड आहे. हे कायचे झाड आहे हो? कणकायचे झाड आहे, आम्हाला नाही माहिती. तरी अशा झाड्या आहेत त्या. तर इकडून जाणे मध्ये इकडे पुरं वडाची झाड आहे.
स्टिक पाहिजे का 50 रुपयाला?
तर फोन व्हिडिओ करायचा आहे तिथे. तर इथे टोपी आहे, चष्मा बी वाटतं.
एक का बच्चे के लिए लेना है तो बच्चे का खाना नहीं
कितने रुपये चष्मा?
100 रुपये का भैया.
चल.
टोपी घेतली
नाही, मला नाही घालून टोपी.
ना.
हा. तर आता चाललो बा पुढं.